नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. माझे नाव बळीराम शिंदे, मुक्काम पोस्ट आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, आता हा पेरूचा प्लॉट आहे, किती एकरचा आहे?
एक एकर.
ओके, किती झाडं बसले याच्यामध्ये?
एक एकरमध्ये आठ बाय पाच वर अकराशे झाडं बसलीत.
हां, अकराशे झाड आहेत.
हो.
ओके, म्हणजे कधी केली लागण्याची?
याची लागण मार्च दोन हजार चोवीसला.
ओके, आज किती वर्ष झालेला?
एक वर्ष.
एक वर्ष पूर्ण झाले.
हां, पूर्ण झालं.
बरं बरं, काय वापरलं ह्याच्यासाठी आपण?
याच्यासाठी कृषी अमृत, एस एस एम आणि R N P H.
हां, R M P H
हो
सुरुवातीपासून वापरताय कसं?
हो, सुरुवातीपासून.
हां, हम्म, हम्म, हम्म.
याची सर लागण करतानाच ही रोप ट्रेमध्ये आलतं.
हां
ट्रेमध्ये आल्यानंतर एक किलो कृषी अमृत असा ड्रीप आखली आधी आणि पाच फुटावर खड्डा घेतला खोऱ्यानं, त्यात एक किलो कृषी अमृत भरलं, थोडी माती ढकलली आणि रोप लावलं होतं.
हां, ओके, हां हां हां, हम्म, हां, हम्म, हम्म,
तर रोप लावल्यापासून पुन्हा दुसरा डोस तिसऱ्या महिन्यात भरला.
हम्म, हां
तिसरा महिना झाल्यानंतर चौथ्या महिन्यात त्याला कळी लागली भरपूर.
हां
मग कळी तोडून काढत होतो आम्ही.
हां हां
एक बाकी दुसरा बागायतदार आला, म्हणला का तोडताय?
हां,
मी म्हणलं हे आता त्याचं वयच नाही अजून धरायचं.
धरायचं, बरोबर.
तर त्याने म्हणले लोकांच्याला कळी लागलेली सोडून दिली, तुम्हाला सेटिंग झालंय तर तुम्ही ठेवा ती.
हम्म, हं, तोडताय का बरं?
हां, तर मी म्हणलं ठीक आहे.
हां, तुम्ही काय म्हणले मग? हां हां हां
चार दोन झाडं तोडली होती, परत हाय असं ठेवलं. ठेवलं की एक दोन तीन महिन्यातच बांधायला आला फॉर्म.
हां, बरोबर, हां
मग तीन महिन्यात फॉर्म बांधल्यानंतर फॉर्म बांधला की चाळीस दिवसात निघतो.
बरोबर, हां
चाळीस दिवसानं चालू झाला, तीन लाखाचा पेरू झाला, एस सी टी वैदिक पूर्ण.
हां हां
तर शेजारचे शेतकरी बघायला येत होते, तुम्ही काय टाकले असं काळोखी ग्रीनरी एक नंबर झाडामध्ये.
हां, हां हां
मग त्यांना सांगितलं की बाबा एस सी टी वैदिक वापरल्यानंतर खायला खाऊन बघायची टेस्ट कशी आहे बघा.
हां हां,
माझा जवळजवळ शंभर किलो पेरू असा वाटण्यावर गेला असेल खाण्यासाठी.
का बरं वाटतं तुम्ही?
याची चव, एस सी टी वैदिकवरची चव काय हे लोकांना समजलं पाहिजे.
हां हां, लोकांना चव कळली पाहिजे.
हो, शंभर टक्के.
चव कळली तर ते करू शकता, वापरू शकतात.
हो हो हो.
हां
तर त्याने बघितल्यावर पुन्हा म्हणायचे येऊ का पेरू खाय, येऊ का पेरू खायला.
हां
असं बऱ्याच वेळा बऱ्याच जणाला वाटप झाली माझी शेत पाचशे किलो वाटून गेला, पण भरपूर लोकांनी खाल्ला आणि आता वापरायला चालू केले लोकांनी.
हां हां, बरं, ज्यांनी पेरू खाल्ला त्यांनी वापरायला चालू केलं, म्हणजे पेरू दिला तर फायदा झाला, युजर तरी बनले आपले.
हो, शंभर टक्के फायदा झाला, एक नंबर फायदा झाला. हो हो
आता तुम्ही इथं पूर्ण माढा तालुक्याचं मार्गदर्शन करण्याचं काम पाहता, एक डिस्ट्रीब्युटर म्हणून एस डी वैदिकचं.
हो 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 हो. लय जणाला मी, मला कर्नाटकमधून सुद्धा फोन येतात पेरूचा माझा व्हिडिओचं कसं माहिती झाली बाहेर, पण मी सगळ्याला मार्गदर्शन करतो.
आता एक हां हां
माझा जवळजवळ तास दोन तास रोज कुठं तरी फोन आंब्याचा असतो, ऊसाचा असतो किंवा पेरूचा असतो.
हां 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 हां
तर अर्धा तास एकदा फोन आला तर अर्धा तास तर फोनवर मार्गदर्शन होतं की बाबा ह्याचा वापर कसा करावा, खालनं ताकद दिली तर वरचं रोगाला बळी पडत नाही.
म्हणजे हम्म हम्म
फक्त तीन फवारण्या झाल्या त्या पिकाला.
आतापर्यंत काय सांगताय?
हो हो, तीन फवारण्या झाल्या. लोकांची दहा दहा पंधरा पंधरा फवारण्या झाल्या ते.
आता ते जे आता व्हिडिओ पाहणार आहेत त्यांना खरं वाटेल का ते तीन फवार?
हो, शंभर टक्के. मला माझ्याकडे येणारी बरीच आहे ती, ती सांग त्यांना माहिती आहे तीनच फवारण्यात बाग आणली म्हणून बागायची.
हां हां आता तुमच्या बरोबर पेरू प्लॉट आहे का असं
असं आहे तर मग गळून गेलो काय काय.
गळून गेले?
हो, केमिकल अतिवापर, साठ वीस अशा बॅगा वापरल्या ते, तर ते पिवळ्या बागा पडल्या ते.
हां हां बर हम्म.
तुम्हाला आता दावली असती मी, आपण दुसऱ्या रस्त्याने आलो, पण असं प्लॉटचे प्लॉट पिवळा आहे ते सगळं.
हां पण आपल्याला इथं कुठं गळ पण बघायला भेटत नाही आणि पिवळं पण आपण दिसत नाही.
तीच परवा दिवशी मोठा शेतकरी, एक जणाची दहा एकर पेरूची बाग आहे इथं, तर तो शेतकरी आला, त्याला दुसऱ्या शेतकऱ्याने सांगितलं की बाबा त्याच्यात ये आणि पिवळं पाक पान दाव.
हां हां हम्म. हां
बागाला कुठंच पिवळं पान नाही.
कुठेच नाही.
हो, बाग आता ही पेरू आता उतराय चालू आहे, म्हणजे ह्यातलं पूर्ण ताकद ओढतंय, तरी सुद्धा कुठं पान पिवळं दिसत नाही.
कुठे पूर्ण जरी प्लॉट बघितला पिवळं. हां बरोबर. हा सर्रास आता केमिकल केमिकल प्लॉटवर काय होतं, सेटिंगमध्ये झाड पिवळे पडतात, पानं पिवळे पडतात, कारण स्टोरेज त्याचं फळाकडे जातं.
कुठं बी दावा तुम्ही. हो, शंभर. हो, बरोबर आहे.
परंतु इथं आपलं सेटिंग चांगले, ओके, साईज पण चांगली आहे, पण तरी कुठं पिवळा नाही.
हो हो, नाही नाही नाही.
म्हणजे
आणि दुसरी गोष्ट अशी झाली उन्हाळ्यात लोकांचं असं पाणी कमी पडायला लागल्यावर पेरू गळून गेलं बरंच.
हां हां
आपला एकही पेरू गळा नव्हता, बघा यायची माझी.
एकही गळा नाही.
नाही नाही नाही.
आता जर पेरू आपण बघितला हा, ह्याच्यावर डाग वगैरे काहीच नाही.
हम्म. नाही नाही.
आणि आता इतर जे तुमच्या सोबत बागा केलेल्या असतील किंवा असं पेरू क्लिअर पाया भेटतो तुम्हाला?
हां, नाही नाही, ऊन चटा येतो त्यांना.
हां आणि आपल्यात
हे आपलं पोषण एक नंबर असल्यामुळं ऊन चटाच येत नाही.
हां हां डाग वगैरे चट्टा काहीच नाही, कुठंच नाही.
हो, नाही नाही, बघायला नाही डा कुठं नाही.
आता बघितलं तर आपण एकदम क्लिअर आहे माल, बरोबर?
हो, व्यापारी सुद्धा घेताना आपला पेरू एक नंबर चार पाच रुपयाने तर महाग घेतो.
काय सांगता का बरं?
हो, शंभर टक्के. त्याने खाऊनच बघते चव, तुमच्या पेरूची चवच वेगळी आहे सांगते.
हां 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 आणि इतरांची पेरू देख ना, एकदम देख नाही असं आहेत का पेरू कुठे पेरू पाहायला कुठं?
गोड आहे एकदम आणि खायला लुसलुशीत. हो, आणि दिसाय देख ना बघा कसा आहे. हो, नाही नाही, केमिकल त्याला काय आलंय, डंक मारलेला आहे, उन्हाचा चटा पिशवीवर जरी चटा त्याला फॉर्म जरी बसवलेला असला तर आज चट्टा गेलाय उन्हाचा, पण आपल्याला काय चट्टा बघायला नाही.
हां हम्म हम्म हम्म. होय, बरं बरं.
हो,
म्हणजे तुम्ही पूर्ण शंभर टक्के एसिड पोषण दिले, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर पेरू पाहायला भेटतोय.
पूर्ण पूर्ण दोन. आणि दुसरी गोष्ट ताकदीनं पोषण दिलंय, असं थोडकं किंवा कमकुवत असं नाही.
हां किती डोस टाकले आतापर्यंत?
त्याला धरल्यापासून दोन डोस झाला, पण पन्नास पन्नास बॅग आर एन पी सहा सहा किलो टाकलंय.
दोन डोस झाले. हां
एस एस एम दहा दहा बॅग, एस एस एमचा तर सेपरेटच डोस दिलता, तर दहा दहा बॅग एस एस एम टाकलं, कारण झाडाची संख्या जास्त आहे त्यामुळे डबल किट टाकलं, चार चार चार.
हां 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 म्हणजे डबल डोस टाकलाय.
हो, त्याच्यामुळे तर क्वालिटी अशी किंवा ग्रीनरी, झाडाचं पान कसं आहे हिरवगार काळं भंगार.
हां पान एकदम फ्रेश आहे. आपण इथं पान जर बघितलं एकदम पूर्ण हिरवगार आहे, काहीच नाही पिवळापणा वगैरे.
हो हो, नाही नाही नाही, बघायलाच मिळणार नाही.
हां बरं बरं.
आता ह्याला पाणी व्यवस्थापन वगैरे?
पाणी एकदम थोडं टाकताना ड्रीप डबल टाकली, पण देताना पाणी उगं एक अर्धा तास.
हां हां हां
आता तर पाणीच बंद आहे पाऊस काळ असल्यामुळं.
पाऊस चालू असेल पाणी बंद आहे, पाण्याची सुद्धा जास्त गरज नाही.
हो, शंभर टक्के. हो.
हां
आणि त्याला एक दहा दिवसाला मी सॉईल सोडतो.
हां
त्या सॉईलचं बी जबरदस्त, सॉईलमुळं सगळं अपटेक केलं जातं आहे आणि साईज धरत आहे.
हां हां
काल व्यापाऱ्याने असं पेरू बाहेर काढल्यावर एक किलोचा एक एक पेरू भरायला लागला.
हां
पण लय साईज बी आणून जमत नाही पेरूला, मिडियम साईज लागते चारशे पाचशे.
व्यापारी म्हणत होते काय?
हो, लय मोठा पेरू असं निघलं ते, मग ते त्या मापातच लागतंय.
हां. <laughs> कशी ताकद होती वैसिटी वैदिकची?
एस वैदिक ताकद आहे, लय जबरदस्त रिझल्ट आहे.
बरोबर. हां हां हां.
हो.
अजून दुसरा काय अनुभव सांगत होता मगाशी तुम्ही?
ती पहिल्यांदा आता मी नेम ह्याच्यात अगोदर डाळिंबीची बाग होती जुनी, एक दोन चार वर्ष मी कृषी अमृत त्या टायमाला एस सी टी होतं फक्त, तर ती पहिल्यापासून मी वापरत होतो.
हां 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 हम्म हम्म.
वापरत असताना जास्त दिवस आता ही बाग काढायची वेळ आली.
हां हां
डाळिंबीची बाग काढायला निघल्यावर पुन्हा नांगरट केली, रोटरलं एक मकाचं पीक खाल्लं आणि पुन्हा पेरू लागण करत होतो.
हम्म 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 हम्म.
तर आपल्या रानात कुठेही उकरलं तर असं कणगुळीच्या मापचं गांडूळ येतं.
हां बघा बरं, उकरा बरं एक.
मग महिला ऐका की, मग महिला ला लागण करत असताना पेरूचं ते असं खड्डा उकरताना लय मोठं भेयच्या महिला, त्यांना वाटत हे साप वगैरे आहे काय, असं गांडूळ एवढं मोठं निघत होतं.
हां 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 हम्म. हां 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 हां
तर आपल्या रानात कुठं जर केमिकलचा ह्याला बॅग काय असा म्हणजे वासच नाही रानाला, त्यामुळे कुठं जरी उकरलं, हां म्हणजे पेरू लागण झाल्यापासून तर कुठं जरी उकरलं तर ह्या मोठं गांडूळ निघतात.
सुरुवातीपासून. हां हां हां
जसं खोल उकरल असं गांडूळ मोठं येतं.
गांडूळ निघणार. हां म्हणजे मित्र जीवन सुद्धा तयार झाले मातीमध्ये.
हो. आणि अशा खुरपायला आमच्यात मग आम्ही फुट्यानं महिला आणतो बाहेरच्या, त्या टायमाला ते खुरपताना एकदम मऊ भुसभुशीत रान सगळं.
हां हम्म. खुरपाय सुद्धा.
हो, कारण डोसा असा टाकतो ना आम्ही लांब असा, हां लेटरल खाली, त्यामुळे सगळं रान भुसभुशीत आहे.
हां हां बरोबर. लॅटर खाली. हां हां हां
बोधावर नुसतं असं जरी पाय जरी रावला तर हो का घुसतंय.
तरी दबते.
हो का?
बरोबर. म्हणजे एकदम भुसभुशीत झालाय बोध, म्हणजे तुमचा पाय टाकला तर दबलंय तिथं.
हो, मग निवळ मऊ खुरपताना जिथं वीस बाया लागत तिथे दहाच बायात व्हायचं खुरपण.
हां हां म्हणजे खुरपाय सुद्धा वरकते लवकर भुसभुशीत असल्यामुळे.
हो, उरकत उरकत. हो, कडकपणाच नाही ना, त्यामुळं बायासनी फास्ट उरकते.
बायस बायस हां हां
बाया म्हणायच्या बाबाची शेती कसली आहे बाबा, ही मऊच आहे कुठं बी, असा विषय व्हायचा.
हां हां म्हणजे खुरपाय सुद्धा एकदम सोपं झालं, त्यांना सुद्धा जास्त कष्ट नाही.
हो, एक नंबर. हो हो
बरं बरं. आतापर्यंत तुम्ही किती पेरू काढला? चालू झाला का पेरू तुमचा?
हो, चालू झालाय आता जवळजवळ कालच पाच टन निघलाय आणि त्याच्या अगोदर दोन सात टन गेलाय.
किती गेला पेरू? हां
आपलं टार्गेट आहे वीस टन निघायचं.
आतापर्यंत सात टन गेला. वीस टन किती क्षेत्रात?
हो, ह्या एक एकरात.
एकरा एक एकरात वीस टन काढायचं आहे.
हो, आता बाकीचे शेतकऱ्याचं पेरू पंचवीस रुपयानं व्यापारी घेतात, आपला तीस रुपयानं कालच घेतलाय.
हां हम्म. हां तीस रुपये ना.
हो, पाच रुपये वाढीव आपल्याला दिलं. पण प्रत्येक व्यापारी येईल ती माझ्या पेरू बघायला जर आली, आता नेहमीच व्यापारी आहेत पण बघायला जर आली तर पेरू आधी खाते ती, कारण चवच ह्याची वेगळी आहे.
का हो? हां. हां. चेष्ट चव वेगळी, म्हणजे वैदिक वापरल्यानंतर चव वेगळी येते, बरोबर?
हो, चव वेगळी ती, एक नंबर चव.
हम्म.
आणि मी मा राम सरांचं नेहमी सांगणं असतं की सुवापर ही लय महत्वाचं आहे.
हम्म. हां. हां. हां.
मी प्रत्येक पीक कुठल्याही करू, माझा भाजीपाला घरी सगळा केलेला असतो.
हां. हां.
मिरची, वांग, कोथिंबीर, मेथी, लसूण सगळं ह्याच्यावर असतं.
हां. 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 हां.
लसूण तर असं सर स्टोरी सांगतो तुम्हाला लसणाची.
हां.
एक कसं लसूण एक किलो लावला गेल्या वेळेस मी, मग माझ्या बरोबर दुसऱ्या दोन शेतकऱ्यांना लावला होता.
हां.
आम्ही संघच एक ठिकाणावर आणला होता देशी लसूण.
हां. हां. हां.
मग ते लावल्यानंतर काय झालं, तिघांनी लावलं, त्यांनी काय वापरलं नव्हतं, केमिकल त्यांच्या त्यांच्या प्रमाणे वापरत होती.
हां. हम्म. बरोबर. हां.
मग मी म्हणलं तुम्ही या माझा लसूण बघायला.
हां.
दोनच वाप होतं, जरा मोठं होतं.
हां.
तर एका किलोत लसूण किती निघावा,
किती निघाला असेल?
एक किलो बी लावल्यानंतर लसूण किती निघाला असेल, असं शेतकऱ्याला मी प्रश्न विचारला.
हां. हां.
ते म्हणले पाच किलो निघाला असेल, दहा किलो निघाला असेल.
हां. हां.
माझा पन्नास किलो निघाला होता.
काय सांगता, म्हणजे सगळ्यांपेक्षा जास्त आहे.
हो, शंभर टक्के. तर ती बघायला आली, माझी अशी लसणाची पात होती आणि दोनच सारं होतं, असं लांब होतं जरा, पण एकच किलो, त्याने बी एक किलो लावला होता आणि मी बी एकच किलो लावला होता.
हां. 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 हां.
तर माझा पन्नास किलो निघाला, त्याचा पाच किलो निघाला.
हम्म.
एवढा फरक जाणवला लसणात.
म्हणजे तुम्ही जर ताकद पोषण चांगले दिले.
हां, पोषण देऊनच्या देऊन त्याला सॉईलनं सगळं अपटेक झालं तर शंभर टक्के रिझल्ट येतो.
हां. हां.
त्याला जारवा होता, एवढा असा लांब जारवा होता.
हां. हम्म. बर.
लोकांना लसूण उपटून दावल्यानंतर जारवा, ते म्हणायला का इतका जारवाच येत नाही आमच्या लसणाला, एवढा माझ्या लसणाला जारवा आलता.
हां. बर. हां. बरोबर.
हो
म्हणजे तुम्ही सर्व पिकाला सुवापर करताय.
हो, सो वापर सगळ्या सरांचं लक्षातच ठेवलंय, आधी आपण वापरून बघायचं तरच इतराला हा सांगायचं.
हां. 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 मग इतरांना सांगायचं, म्हणजे तुम्ही स्वतः वापरून अनुभव घेता.
हो हो, वरल्या साईडला माझी डाळिंब होती, डाळिंबीला पूर्ण मी पाच वर्ष झालं त्याला पूर्ण वापरतो डाळिंबीत.
हां. का
आणि आता पिरळा तर सुरुवाती लागणीपासूनच सुरुवात आहे.
तुम्ही कधीपासून वापरता SCTवैदिक तंत्रज्ञान?
मी जवळजवळ सहा वर्ष झालं.
सहा वर्षे.
हो, मला ही SCTवैदिकचं सुरुवात अशी झाली दुकान म्हणजे दुकान शॉप टाकण्याची.
हां. हां.
आमच्या मामा लवळा होत आहेत, मग त्यांची डाळिंब होती आणि माझी ही डाळिंब होती.
हां. हम्म.
मग डाळिंब असताना मामाचे आणि माझी संघ धरली बाग.
हम्म. हां. हां.
संघ धरल्यानंतर मामाने मामाच्या बागाला जास्त कळी लागली.
हां.
मी म्हणलं मामा तुम्ही काय वापरताय?
हां.
मामाने सांगितलं की बाबा मी असं असं पंढरपूरला एक ड्रम मिळाला.
Soil charger. हां.
हां, ड्रम मिळाला पण कशाचा त्याने सांगितलं नाही.
हां. हम्म.
मग मी बघितला जाऊन तर ते सॉईल चार्जर लिहिलेलं होतं त्याच्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी म्हणलं इथला नंबर आहे का?
हम्म.
मग नंबर मिळाला पंढरपूरचा.
हां.
डॉक्टरांना फोन केला, ते म्हणले हाय घेऊन जावा.
हां. हां. हां.
मग गेलो पंढरपूरून आणलो.
हां.
आणल्यानंतर इथं दावल्यावर शेतकरी इतर बघितलं, म्हणले हे काय आहे?
हां.
मी म्हणलं हो हे असं असं औषध आहे, जास्त कळी निघते.
हां.
तर ते अर्जुन दादा ते असे लोक म्हणले की लोक ह्यात कार्बनच चौऱ्याण्णव टक्के, आपल्याला किती महत्वाचं औषध आहे.
हम्म. हां. बरोबर.
मग परत डॉक्टरकडे दोन चार वेळा जाणं झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलं बाबा आपल्याला त्या मुस्लिम भागात बी चालू करायचं शॉप.
हां. हां. हम्म.
मग त्यांना सांगितलं नाही मी तिथं घेणार आहे लगे, पण एक चार आठ दिवसांना मलाच वाटलं मला खास रिझल्ट आहे, आपणच शॉप चालू करावा.
हम्म, हम्म. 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 ओके.
परत डॉक्टर डॉक्टरांकडे गेलो, त्यांना सांगितलं बाबा मी शॉप चालू करणार आहे.
हां. हां हां.
डॉक्टर म्हणलं करा.
हां. आजच किती दिवस झालं चालू करून आता?
लगेच त्यांनी सगळं नियोजन करून दिलं. आता सहा वर्षे.
सहा वर्ष झालं.
हो.
म्हणजे आता तुमच्या जे काही परिसर आहे पूर्ण माढा तालुका सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम पाहता.
हां. हो, शंभर टक्के मीच जातो.
काय आहे शेतकरी अनुभव काय वापरल्यानंतर?
शेतक शेतकऱ्याचा का माझा?
हा, वापरल्यानंतर शेतकऱ्यांचा.
शेतकऱ्याचा लय खास रिझल्ट आहे म्हणून सांगते.
हा.
माझ्याकडं म्हणजे बरेच शेतकरी येतात आसपासचं आणि माझ्याकडं बाकीचं माझं प ए पी सी बी आहेत, त्यांना बी मार्गदर्शन करतोय मी.
हम्म. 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 हा. होय.
हो.
म्हणजे स्वतः तुम्ही सुवापर घेतला केला, अनुभव घेतला, मग तुम्ही इतरांना सांगायला चालू केलं.
सुवापर. हो हो.
म्हणजे राम सर म्हणतात आधी स्वतः सुवापर करा, अनुभव घ्या, मग इतरांना सांगा.
हां. हो हो. सरांचं नेहमी सांगणं असतं, तर ते सांगणं हे योग्यच आहे.
हा.
आपणच अनुभव घेतल्यावर तर इतराला मार्गदर्शन करायला सोपं जातं ना.
हा. बरोबर. स्वतः अनुभव घेतला तर इतरांना सांगू शकतो.
हो, आपणच वापरतोय, आपण काय स्प्रे दिला किंवा खालनं पोषणाची काय ताकद लावली आपण.
हा. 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 हा.
पण एकच शेतकऱ्याला मला सांगणं, वापरलं तर ताकदीनं वापरा.
हा. हम्म, हम्म.
अति कमी वापरल्यानंतर मग त्याचा रिझल्ट त्यांना जाणवत नाही.
हा.
ताकदीनं जर वापरलं तर एकच नंबर रिझल्ट येणार.
हा.
हो, फुल ताकदीनं.
शंभर टक्के फुल ताकदीने वापरलं पाहिजे.
हो.
फुल ताकदीने वापरलं तर फुल ताकदीने रिझल्ट भेटणार.
हा, आणि एस सी टी वैदिक हे दोन्ही वापरलं पाहिजे.
हा. हा.
मी सर असं आता गेल्या वेळेस शेणखत घातला, पण म्हशीला आणि माझ्याकडे एक गाय आहे, राम सरांनी मिल्क चार्जर केल्यानंतर मी एक म्हैस घेतली.
हा. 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 हा.
मग म्हैस घेतल्यानंतर माझा मणक्याचा आजार होता मला.
हा. हा.
मणक्याचा आजार असताना
हा.
मी मिल्क चार्जरचा ते मी एकदा व्हिडिओ बघितला की बाबा मिल्क चार्जरमुळं अंगदुखी कमी होती, मणक्याचा आजार कमी होत होता.
हा.
तर ते मी चालू केलं.
हम्म.
अजूनही कंटिन्यू माझ्याकडे मिल्क चार्जर चालू आहे.
बरोबर.
आणि मी गोअमृत सगळं तयार केलं, शेणखत बी गोअमृतच.
हा.
माझ्या गायीला म्हशीला कधीच बंद नाही.
हा. आता ह्याला गोअमृत वापरले का तुम्ही?
हो, गोअमृत वापरलंय सगळं.
म्हणजे गोअमृत सुद्धा वापरले.
हो, एक एक कॅरेट झाडाला टाकलंय मी.
हा. मग त्याच्यामुळे ह्याचा ह्याच्यावर चांगला बदल दिसतोय.
हो, आणि त्याच्यावरच डोस भरलेला आहे.
हम्म. बरोबर.
हो.
म्हणजे पूर्ण तुम्ही शंभर टक्के एस टी वैदिकवर शेती करताय.
एस सी टी वैदिक कुठंही काही कुठलाच प्रॉब्लेम नाही त्याच्यामुळं.
हा. हा.
फवारण्या फक्त तीन फवारण्यात आणलंय मी, तर लोकांच्या दहा दहा वीस वीस फवारणी झाले ते.
बरोबर.
पावसाचं वातावरण बेकार असल्यामुळं पाणी आत झाल्यावर पाण्याचा डाग येतो, उन्हाचा चट्टा येतो, पण आपल्याला तसं बघायलाच नाही काय.
हा. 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 हम्म. काही समज नाही. म्हणजे शंभर टक्के तुम्ही काम मातीवर केले.
नाही नाही. आणि लोकांचं एक दोनशे कॅरेट जर निघलं माल काढताना, तर त्यातलं पन्नास शंभर शं पन्नास तर कमीत कमी पंचवीस पन्नास तर कॅरेट बाहेर निघतात रिजेक्ट माल.
हा. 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 हम्म. हा. पण आपला आपला
आणि आपला फक्त दोन कॅरेट निघले ते.
दोन कॅरेट म्हणजे थोडक्या प्रमाणात आहे ते, नॅचरल तेवढं राहणार आहे.
हो. हा, थोडक्यात म्हणजे कुठेतरी एखादा टचकलेला किंवा पडलेला गड्याच्या हातातून असा निघला बाजूला.
हा. बरोबर. म्हणजे तुम्ही एस टी वैदिक सोबत आनंदाने शेती करताय आणि स्वतः सुद्धा शेती चांगली पिकवताय आणि इतरांना सुद्धा चांगली शेती पिकवण्यासाठी मार्गदर्शन करताय.
आनंदाने शेती एक नंबर. मार्गदर्शन. हो हो, शंभर टक्के.
म्हणजे काम तुमचं चांगलं चालू आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
बरोबर.
हो.
आता इतर जे शेतकरी केमिकलवर शेती करतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
हम्म. त्यांना सांगणार की बाबा आमची एस सी टी वैदिक वापरा आणि फुल ताकदीनं वापरा, शंभर टक्के रिझल्ट येणार.
हां हां हां
त्या केमिकल वापरून नापीक जे शेती होत चालली ती पिकाला, आणि ह्याच्यामुळं ह्या केमिकलच्या अहो आमच्या इथं साठ वीस किंवा अशा बॅगा ज्या सोडते ती लोक, त्यांची झाडं अशी जळून चालली, मर आली.
हां हां हं, हां बरोबर बरोबर.
पण माझ्या इथं कुठंच एकही मर नाही. माझ्या बरोबरच्या बागा जवळजवळ पन्नास झाडाचा, शंभर झाडाचा, पेरूचे सुद्धा इतका केमिकलचा ते वापर, लवकर यावं लवकर यावं म्हणून केमिकल भरपूर वापरलेलं.
हं, हं, हां मर हां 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 बरोबर.
तर असे लोकांची झाडं बरीच चालली ती, आपले एकही झाड कुठं गेलेलं नाही.
हां सुरुवातीपासून एक पण नाही.
नाही नाही नाही. कारण त्यांना सांगा की एस सी टी वैदिक फुल ताकदीनं वापरा आणि विषमुक्त अन्न पिकवा.
त्यांना काय सांगाल तुम्ही? हां बरोबर.
आपण खाय आपण तर खातोयच, पण इतराला सुद्धा विषमुक्त चारा, ते आपल्याला शंभर टक्के त्याचा फायदाच होणार आहे.
हां बरोबर. हां म्हणजे आपण पिकवताना एस सी टी वैदिक वर विषमुक्त अन्न पिकवलं पाहिजे, जेणेकरून जो काही माल जाणार आहे बाहेर त्याला सुद्धा खायला विषमुक्त भेटलं पाहिजे.
विषमुक्त अन्न हो हो हो. आणि मी म्हशीला ती मिल्क चार्जर चारल्यामुळं तिथं डेअरीवर जरी वाडा गेलो, दूध शिल्लक राहिलेलं की दोन चार लिटर दूध देत होती म्हैस, मग त्यातलं मी शेतकऱ्याला द्यायचो की बाबा तुम्ही माझ्यापासलं वैयक्तिक न्या, त्यात मिक्स करून नेऊ नका, हे विषमुक्त दूध आहे.
हां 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 हम्म, हां हां हां
माझं ते डेअरीचं चेअरमन एकटंच घ्यायचं पाच लिटर.
स्वतः म्हणजे क्वालिटी असल्यामुळे.
हो, कारण त्यातली क्वालिटी त्याने जर क्वालिटी चेक करून घेते ना, घेते ना दूध, मग ती क्वालिटी चेक करताना ती क्वालिटी एक नंबर लागायची.
हां हां बरोबर बरोबर.
ती गपचूपच घरच्याला पातेला आणायला लावायचं आणि माझं तेवढं होतं न्यायचं.
हां बरोबर.
म्हणजे असं विषमुक्त अन्नाचा ही फायदा आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता आपण झाडं बघितलं, एका झाडाचं सेटिंग किती आहे तुमच्या?
हो, माझ्या शंभर फॉर्म बसला होता एका झाडाला, शंभर सव्वाशे शंभर सरासरी.
शंभर. हां बरोबर. म्हणजे ह्याच्यातली गळ वगैरे काहीच नाही.
नाही नाही, एक सुद्धा गळ नाही. आम्ही तोडून टाकलं तर हे ज्या असं घसानं लागल्यावर ते साईडचं दोन पेरू काढावं लागतं.
हां जास्त झालं म्हणून. हां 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 हम्म, हम्म.
तीनचा पेरूचा घस जर असला, हो का, हे तीन आहेत, तर ह्यातलं कडाचं तीन काढल्यानंतर एक मोठा होतो.
बरोबर.
हम्म, कान काढावं लागतात ते.
हां हां म्हणजे हां हां हां
हम्म. असं तोडून काढलेलं आहे पेरू, हे पहिलं टाकलंय का नाही, हे तोडून काढलेलं आहे. असं गळ म्हणून नाही.
बरोबर. अजून तुम्हाला काय बदल जाणवले वापरलं केल्यानंतर?
बदल अहो, शेती इतकी मजबूत होती एस सी टी वैदिकमुळं की वापरल्यानंतरच कळते.
हां
मी माझं शेतकऱ्याला एकच सांगणार, तुम्ही एकदा ताकदीनं वापरून बघा, मग त्याच्यानंतर वापरायचं का नाही ते ठरवा.
हां हां बरोबर बरोबर.
हो.
चालेल, ठीक आहे.
हम्म.
आता इतर जे शेतकऱ्यांना वापरायचं असेल तर त्यांचा त्यांना त्यांच्यासाठी काय करा, तुमचं नाव आणि पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, ठीक आहे. माझे नाव बळीराम गंगाधर शिंदे. माझं शॉप आहे मोन्नेमला, मार्केट यार्डासमोर, वाईंडवेल शेजारी.
हां हां ओके. कधी जरी समस्या आली, कधी जर तुम्हाला मार्गदर्शन लागलं.
हो, कधी निम्या निम्या रात्रीचा फोन करू द्या.
हां
मी एक दिवशी रात्रीचं आमच्या घरची खवळायला लागली, तुम्ही काय बोलताय रात्रीचंच.
हां
पण एका कर्नाटकमधल्या चिंच अशा दोन चार बागा होत्या, त्यांचा फोन आलता.
हां हां
मग त्यांना सांगत होतो बाबा अशा पद्धतीने वापरा, तर असं होतंय.
हां हं. ओके चालेल.
फोन भरपूर येतात.
ओके चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद, thank you.